नमस्कार मंडळी, vatratayan YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. महाराष्ट्रामध्ये सध्या महायुती सरकार म्हणजे एकनाथ शिंदे, देवेंद्र भाऊ फडणवीस आणि अजितदादा पवार यांचं सरकार सुसाट चाललंय. रोज नवनवीन योजना, मग काय बहिणींसाठी योजना, भावासाठी योजना, तरुणांसाठी योजना, वृद्धांसाठी योजना, योजनांची नुसती बरसात सुरू आहे. आणि जे मुख्यमंत्री आहेत आपले एकनाथ शिंदे, हे चौफेर बॅटिंग करत आहेत. काल विठुरायाला त्यांनी महाराष्ट्राच्या सुजलाम सुफलाम होण्यासाठीच्या योजनेला साकडं घातलं आहे. बघूया आता काय काय होतंय. पण योजना म्हणजे रोज योजना जाहीर होत आहेत. फक्त प्रश्न एवढाच पडतोय, एवढं सगळं करायला सरकारकडं पैसा आहे का? पण कसं आहे की ही सगळी तरतूद झाल्यानंतर हे जाहीर झालं असणार. त्यात देवेंद्र फडणवीस हे चांगले अर्थतज्ज्ञ आहेत, अजितदादा एकदम तरबेज आहेत आणि एकनाथ शिंदे हे वास्तववादी नेतृत्व आहे. त्यामुळं हे नक्की योजना अंमलात येतील, सगळीकडं आनंदी आनंद होईल याची खात्री वाटते. ही आहे आजची पार्श्वभूमी. आणि आता एका माझी vatratika. वात्रटिकेचं शीर्षक आहे एकनाथी हौस योजनांचा पाऊस. एकनाथी हौस योजनांचा पाऊस. ऐका तर, मुख्यमंत्र्यांचे विकासी व्हिजन पाहायला मिळतं, सुखद योजनांची अफाट लयलूट दररोज कळतं, विकासाचा ध्यास बहिणींबरोबर भाऊसुद्धा खुश, थेट सुखाकडं ढकलायचं समाजाला, थेट सुखाकडं ढकलायचं, नेहमीच करायचं पुश. ह्या सरकारचं धोरण असं दिसतंय. टीकाकार सुसाट सुटले, योजनांनी पारणे फिटले, डोके तर चक्रावून गेले, पराभवाचे गडद ढग दाटले. युतीचा वजीर लढतोय, योजनांचा पाऊस पडतोय, आनंदी आनंदगडे रोज नवनवा चमत्कार घडतोय. शेवटी काय, एकनाथी हौसेला मोल नाही, पैसे आणणार कुठून? दिल्लीला सतत पळावं लागेल रोज सकाळी उठून.
भक्कम महायुती सत्तेच्या खुर्चीवर डोळा आहे. महायुती यामुळे भक्कम होतीये. भक्कम महायुती सत्तेच्या खुर्चीवर डोळा आहे. महाबिघाडी नेत्यांच्या पोटात रात्रंदिवस गोळा आहे. ते टीका करत सुटलेत. हे योजना म्हणजे एक जुमला आहे. सुप्रियाताई म्हणतायत युवकांना असं फुकट दिलं तर ते ऐतखाऊ बनतील, कामं करणार नाहीत. पण बघूया, हे सगळं करण्यापूर्वी सरकारनं विचार केला असेल ना. तर चला, ही होती आजची छोटीशी vatratika. नेहमीप्रमाणे लाईक करा, मित्रांना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा. पुन्हा भेटूया उद्या छानशा छोट्याशा वात्रटिकेसह. धन्यवाद.